वाशिम येथे मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकार दिन सोहळा उत्साहात. ग्रामीण भागातील पत्रकारांचा भावपूर्ण सत्कार. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये पूजा बनसोड यांच्यासह आपले स्वागत करते. ग्रामीण भागातील पत्रकारांचा भावपूर्ण सत्कार. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक जात एक धर्म म्हणून कधीच कार्य केले नाही. त्यांचे कार्य सर्वसमावेशक होते. कामगार आणि मजुरांसाठी त्यांनी मराठवाड्याच्या दुर्गम भागात शिक्षण संस्था काढल्या. त्यांनी सुरू केलेले मूकनायक हे वृत्तपत्र प्रेरणादायी आणि लक्षवेधी होते. पत्रकारिता करत असताना त्यांनी शिक्षणाला महत्त्वही दिले. सर्वच घटकांना मोफत शिक्षण मिळावे हा त्यांचा आग्रह होता, असे प्रतिपादन कामगार नेते तथा ज्येष्ठ पत्रकार सागर तायडे यांनी केले. स्थानिक पाटणी कमर्शियल मधील चिंतामणी हॉलमधून हॉलमध्ये मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकार दिनाचा सोहळा जिल्हाभरातून आलेल्या पत्रकारांच्या भरगच्च उपस्थितीत शुक्रवार एकतीस जानेवारी रोजी पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समितीचे अध्यक्ष पत्रकार विनोद तायडे, स्वागताध्यक्ष अनिल ताजने हे होते. तर मंचावर हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सिद्धार्थ देवडे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कवरखे, ज्येष्ठ पत्रकार माधवराव आंभोरे, कामगार नेते सागर तायडे, मुंबई स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर तुषार गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ कल्पना राऊत, नारी शक्ती फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीता इंगोले, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश कार्याध्यक्ष निलेश सोमानी, मेडशी ग्रामपंचायत सरपंच शेख जमीर शेख गनीभाई, दलित मित्र गोपाळराव आटोटे, व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष भागवत मापारी, साप्ताहिक माध्यम प्रतिनिधी संदीप पिंपळकर, संघमित्रा धम्मसेवा महिला मंडळ अध्यक्षा प्रतिभाताई सोनोने, समाजसेविका वैशाली खोब्रागडे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून पिरिबाचे जिल्हाध्यक्ष दौलत हिवराडे, रिपाईचे जिल्हाध्यक्ष तेजराव वानखडे, ॲडव्होकेट संजय इंगोले, कास्ट्राईब कर्मचारी संघटना जिल्हाध्यक्ष हेमंत तायडे, सुधाकर पखाले आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी आयोजन समितीच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर आंबेडकरी चळवळीतील पत्रकार आणि समाजसेवकांचाही सत्कार करण्यात आला. त्यामध्ये पत्रकार फुलचंद भगत, विशाल राऊत, सिद्धांत जुंबडे, अजय चौतमल, अनिल तायडे, चंद्रकांत गायकवाड, संदीप कांबळे, राहुल जुंबडे, सागर अंबोरे, ज्ञानेश्वर वरगट, गौतम भगत, नागसेन पखाले, राजकुमार पडघान, अनंतकुमार जुंबडे, माणिकराव सोनोने, ॲडव्होकेट संजय इंगोले, प्रकाश चक्रनारायण, गोपाल सुर्वे, सुनील फुलारी, अनिल कांबळे, महादेव हरणे, नागेश अवचार, प्रदीप सालवणकर, यशवंत हिवराळे, माणिक सोनोने, कैलास महाजन, महेंद्र महाजन, नंदकिशोर वैद्य, सुनील मिसर, शिखरचंद बागरेचा, सुनील भगत, सुधाकर चौधरी, रितेश देशमुख आदींचा शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान देऊन सत्कार करण्यात आला. तसेच उत्कृष्ट संचालनाबद्दल ज्योतिताई इंगळे यांचाही सत्कार करण्यात आला. प्रारंभी राजकुमार पडघान यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. आयोजन समितीचे मार्गदर्शक सुनील कांबळे यांनी मूकनायक पत्रकार दिनाची स्थापना आणि चार वर्षाची वाटचाल विशद केली. या कार्यक्रमाच्या माध्यमातून बाबासाहेबांची विचारधारा जोपासून नेटाने पत्रकारिता करणाऱ्या ग्रामीण भागातील पत्रकारांचा सत्कार करून त्यांचे मनोबल उंचाविण्यासाठी समितीचे ध्येय असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी स्वागताध्यक्ष अनिल ताजने, आयोजन समिती मार्गदर्शक बबनराव खिल्लारे, सुनील कांबळे, सुधाकर पखाले, राजाभाऊ इंगोले, आयोजन समिती अध्यक्ष विनोद तायडे, उपाध्यक्ष संतोष वानखडे, माणिकराव डेरे, रवी अंभोरे, विनोद डेरे, बंडूभाऊ इंगोले, किरण पखाले, कार्याध्यक्ष पप्पू घुगे, सचिव राजकुमार पडघान, कोषाध्यक्ष संदीप डोंगरे, प्रसिद्धी प्रमुख ज्योती इंगळे, सदस्य अजय ढवळे, संजय खडसे, भारत कांबळे, नाना देवळे, श्रीकृष्ण खिल्लारे, संतोष कांबळे, नागेश अवचार, पूजा बनसोड, किरण पडघान आदींनी अथक परिश्रम घेतले. शेवटी सहभोजनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये पूजा बनसोड यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
गोपाळराव आटोटे गुरुजी, पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष माधवराव आंबोडे साहेब, आजच्या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष समाजसेवक अनिलजी ताजने साहेब, आजच्या कार्यक्रमाला प्रमुख व्याख्याते म्हणून लाभलेले साहित्यिक पत्रकार कामगार युनियनचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय सागरजी तायडे साहेब आणि ज्येष्ठ समाजसेविका प्रतिभाताई सोनवणे, संगीताताई इंगोले, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्ष माजी सदस्य सदस्या सन्माननीय राऊतताई आणि सत्कारमूर्ती सन्माननीय निलेशजी सोमानी साहेब आणि मेडशीचे ग्रामपंचायतचे कर्तव्यदक्ष सरपंच शेख जमीर साहेब आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भागवतजी मापारी आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र पत्रकार सन्माननीय विनोदजी तायडे. बंधुजन हो, आजचा हा कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी एक मूकनायक जन्माला घालून आज मला वाटतं एकशे चार वर्ष होत आहे आणि या मूकनायक काढण्याचं धोरण बाबासाहेबाचं की जो अन्यायग्रस्त, दीन दुबळा, पीडित, शोषित यांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे पाक्षिक काढून एक मोठी जबाबदारी तुम्हा आम्हावर दिलेली आहे. आणि त्याद्वारे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, तुम्ही जर चळवळ चालवत असाल तर त्या कोणत्याही चळवळीला कोणत्याही वर्तमानपत्राची आवश्यकता असते, नसता ती चळवळ एखाद्या पक्षाचे जर पंख तुटलेले असले त्या पंखाप्रमाणे पक्षाप्रमाणे होते, म्हणून कोणत्याही चळवळीला वर्तमानपत्र असणे हे जरुरीचे आहे. या युक्तीप्रमाणे आपल्या वाशीमध्ये देखील, वाशीमध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी चळवळीचे पत्रकार आहेत, अन्याय अत्याचाराला वाचा फोडतात. त्याच अनुषंगाने आमच्या वाशीमध्ये गेल्या चार वर्षापासून साहेब आम्ही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे मूकनायक काढला, त्या मूकनायकांना आम्ही पत्रकार दिन सोहळा साजरा करत आहोत. आजचं हे चौथं वर्ष आहे.